मित्रांनो, न्यायालयाचा अवमान केल्याचे आपल्याला कोणी दिसतंय का? तर याचं उत्तर शक्यतो नाही असतं. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम 129 मध्ये कंटेम्प्ट ऑफ कोर्ट या संदर्भामध्ये काही बाबी मेन्शन केलेल्या आहेत. खरं तर हे कलम जे आहे तर ते कोर्ट ऑफ रेकॉर्ड या संदर्भात दिलेलं आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाने जर एखादी कृती केलेली असेल किंवा एखादा निर्णय दिलेला असेल आणि त्या विरोधात जर कोणी बोलत असेल किंवा गैरप्रचार करत असेल, अपप्रचार करत असेल आणि त्यामध्ये जर सर्वोच्च न्यायालयाचा अपमान होत असेल असं जर वाटत असेल तर त्या व्यक्तीला दोषी करार देऊन त्या व्यक्तीची रवानगी थेट तुरुंगात करण्याची जी पॉवर आहे तर ती सुप्रीम कोर्टाला आहे. त्यालाच आपण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट असं म्हणत असतो. आता हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट याची डेफिनेशन काय आहे का? तर ती दिलेली नाहीये. मित्रांनो, अशा प्रकारे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत, जे माहिती आहे ते आपल्याला माहिती असावी. परीक्षेच्या दृष्टिकोनातून यावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत, म्हणून लक्षात ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Winsdom IASच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.